छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आजपासून राज्यभरात इयत्ता बारावीच्या बोर्डाच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. कळवण येथील कळवण एज्युकेशन संचालित आर के एम विद्यालयामध्ये परीक्षेचे जय्यत नियोजन करण्यात आलं आहे. या परीक्षा केंद्रावर यंदा एकूण आठशे एकोणचाळीस विद्यार्थी प्रविष्ट झाले आहेत. कडेकोट बंदोबस्तामध्ये पेपरला सुरुवात झाली आहे. परीक्षेचं नियोजन आणि स्वरूप, विद्यार्थ्यांची संख्या विचारात घेता विद्यालयामध्ये एकूण चौतीस ब्लॉक्स परीक्षा दालने आहेत तयार करण्यात आली आहे. प्रत्येक ब्लॉकमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे आणि पर्यवेक्षकांच्या देखरेखीखाली पारदर्शक वातावरणामध्ये परीक्षा घेतली जाते आहे. विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेचा ताण कमी व्हावा आणि त्यांना शांत वातावरणामध्ये पेपर लिहिता यावा यासाठी शाळेच्या वतीने विशेष सोयीसुविधा पुरवण्यात आल्यात. यामध्ये कडेकोट बंदोबस्त, परीक्षा केंद्रावर कोणत्याही प्रकारचे गैरप्रकार घडू नयेत यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. हॉलमध्ये प्रवेश करण्यापूर्वी विद्यार्थ्यांची कसून तपासणी केली जाते. विद्यार्थ्यांना परीक्षेच्या वेळेपूर्वी अर्धा तास आधी पोहोचण्याच्या सूचना देण्यात आल्या होत्या, ज्याचे पालन पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी चोखपणे केल्याचं दिसून आलंय. तर सकाळी परीक्षा केंद्रावर पोहोचलेल्या विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर थोडी धाकधूक तर थोडा आत्मविश्वास पाहायला मिळालाय. आर के एम विद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी आणि शिक्षक वृंदानं सर्व आठशे एकोणचाळीस परीक्षार्थींना गुलाबपुष्प आणि शुभेच्छा देऊन त्यांचे स्वागत केले, ज्यामुळे वातावरणातील तणाव कमी होण्यास मदत होईल असे गट शिक्षण अधिकारी पी पी महाले, केंद्र संचालक ए एस भुसारे, उपकेंद्र संचालक एन एन आहेर आणि एच आर गवळी, मुख्याध्यापक जी डी रौंदळ यांनी सांगितलंय. तर आम्ही परीक्षेसाठी पूर्णपणे सज्ज आहोत. तर चौतीस ब्लॉक्समध्ये सर्व नियमांचं पालन करून परीक्षा सुरळीतपणे पार पडेल याची आम्ही खात्री केली आहे. सर्व विद्यार्थ्यांना आमच्या शुभेच्छा असं G D Raundal R K M विद्यालयाचे शिक्षक कळवण यांनी शुभेच्छा दिल्यात.
गट शिक्षणाधिकारी श्री पी पी महाले. कळवण गटामध्ये इयत्ता बारावी फेब्रुवारी आणि मार्च दोन हजार सव्वीस या परीक्षेसाठी एकूण पाच केंद्र निश्चित केलेले आहेत. त्यामध्ये कळवण आर के एम महाविद्यालय, दुसरं उच्च माध्यमिक सायन्स अभोणा, तिसरं शासकीय आश्रमशाळा नरूळ, चौथं शासकीय आश्रमशाळा दळवट आणि पाचवं शासकीय आश्रमशाळा खिराड. या पाचही केंद्राचं परीक्षेपूर्वी पूर्व पूर्वतयारी केली असून एकूण पाचशे पाचशे त्रेसष्ट विद्यार्थी या परीक्षेसाठी प्रविष्ट आहेत. या विद्यार्थ्यांची आज दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस रोजी पहिला पेपर अतिशय सुरळीतपणे पार पडला आहे. या पाचही केंद्रातील केंद्र संचालकांना स्पष्ट सूचना दिल्या आहेत की परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पाडावे आणि त्यानुसार नियोजन केलं आहे आणि पाचही केंद्रांमध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत. प्रत्येक वर्गाचा सी सी टी व्ही कॅमेरे सुरळीत चालू आहे.
G D Raundal, R K M माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, कळवण. आज आमच्या केंद्रामध्ये इयत्ता बारावीच्या परीक्षेला सुखरूप सुरुवात झाली. आमच्या केंद्रामध्ये आठशे एकोणचाळीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. आम्ही प्रत्येक वर्गामध्ये C C T V camera बसवलेला आहे. पूर्ण बिल्डिंग आमची सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या अंतर्गत आलेली आहे. आम्ही विद्यार्थ्यांना वर्गात पाठवताना प्रत्येक विद्यार्थ्याची झडती घेऊन आम्ही वर्गात पाठवलेला आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये, बाहेरून आम्ही पोलीस बंदोबस्तामध्ये अगदी चोख वातावरणामध्ये आजची परीक्षा आम्ही सुखरूप सुरुवात केलेली आहे. आणि विशेष आनंदाची बाब म्हणजे बाहेरचे बैठे पथक येऊनही आमच्या केंद्राबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. अपेक्षा व्यक्त केली की अशाच प्रकारे उर्वरित पेपर विद्यार्थ्यांनी द्यावे. मीही विद्यालयाच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या शुभेच्छा दिल्या आणि अशाच पद्धतीने निकोप वातावरणामध्ये परीक्षा पार पाडण्यासाठी आमच्या सर्व सहकार्यांना सहकार्य करण्याचे आश्वासन केलेलं आहे. धन्यवाद.
न्यूज G nine महाराष्ट्रासाठी रवींद्र शेवाळे, कळवण.